काळजीपूर्वक ऐका, निरोगी आरोग्यासाठी आवश्यक अशा त्रेपन्न गोष्टी. नंबर एक, दोन्ही हाताची नखे रोज घासल्याने काही दिवसात नवीन केस येण्यास सुरुवात होते आणि केसही लांब, दाट आणि मजबूत होतात. कारण नखे घासल्याने डोक्यात रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे नवीन केस वाढण्यास मदत होते. नंबर दोन, दातदुखी आणि केव्हिटीच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुरटी हा एक उत्तम उपाय आहे. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी ते एका ग्लास पाण्यात मिसळून गुळण्या करा. तसेच त्याने श्वासाची दुर्गंधी दूर होण्यास आणि दात पिवळे होण्याचा त्रास कमी करण्यास तुरटी मदत करते. नंबर तीन, aloe vera gel. Vitamin E जेलमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे केसांच्या वाढीस मदत करतात. दोन चमचे अलोवेरा जेल थोडेसे व्हायटॅमिन ई पाण्यात मिसळा आणि केसांच्या मुळांना मसाज करा. दोन तास असेच राहू द्या आणि नंतर शॅम्पू करा. यामुळे केस खूप वेगाने वाढतात. नंबर चार, मेकअप करण्यापूर्वी दहा मिनिटे आधी खोबरेल तेलाने हलके मसाज करा. यांच्या वापराने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि बराच काळ टिकेल. त्वचेलाही हानी पोहोचणार नाही. नंबर पाच, ज्यांचे केस जास्त पडतात त्यांच्या शरीरात तांब्याची कमतरता असते. अशा लोकांनी तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यावे, त्यांना खूप फायदा होईल. नंबर सहा, एक ग्लास साधे पाणी घ्या, त्यात एक चमचा जिरे आणि गुळाचा तुकडा घाला. ते चांगले मिक्स करा. हे मिश्रण पाच मिनिटे गॅसवर उकळा. ते प्यायल्याने थांबलेले पिरियड्स पुन्हा सुरू होतात.